नमस्कार सर्व पर्यावरणप्रेमी आणि विठ्ठल भक्तांना आज आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्यासारखा शुभमुहूर्त दुसरा काय असू शकतो? आजपासनं आपण पर्यावरणाचे प्रश्न हे Green Army च्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक नवीन प्रयत्न करणार आहोत. इतक्या दिवस आपण प्रशासनाबरोबर बोललो, इतक्या दिवस आपण राजकीय लोकांबरोबर चर्चा केला, इतक्या दिवस आपण पर्यावरण प्रेमीबरोबर काम केलं, पण आता आपल्याला लोकांमध्ये जाऊन काम करायचं आहे. आजच्या या शुभमुहूर्तावरती पर्यावरणाच्या पाची अंगांचे, म्हणजे जे आपण ज्याला पंचमहाभूत म्हणतो, त्या पंचमहाभूतांवरती आपल्याला लोकांमध्ये जाऊन काम करायचे. पर्यावरणाच्या समस्यामध्ये अवैध वृक्षतोडी असू दे, जलप्रदूषण असू दे, नदी प्रदूषण असू दे, भूजलाचा प्रश्न असू दे, वायूचा प्रदूषणाचा प्रश्न असू दे, कचऱ्याच्या बाबत, प्लास्टिक बंदीबाबतचे प्रश्न असू दे, लोकांमध्ये अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापराबद्दलचं जनजागृती असू दे, किंवा सर्वच प्रकारची पर्यावरणाबाबतची किंवा आपण ज्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट किंवा शाश्वत विकास म्हणतो त्याबाबतची लोकांमध्ये एक जनजागृती व्हावी आणि त्याबाबत सरकारला धोरणं बनवताना मदत व्हावी या दृष्टीनं आपण ही सगळी व्हिडिओ सिरीज चालू करतोय. हा एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे, पण उद्यापासून रोज एक व्हिडिओ, एक नवीन पर्यावरणाचा प्रश्न, चर्चा आणि त्याच्यावरची उत्तरं हे सगळं घेऊन येतोय उद्यापासून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. परत एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. असं समजूया की पांडुरंगाचं जे आपण साकडं घातलं होतं ते साकडं कुठेतरी पूर्ण होत आहे आणि त्याचबरोबर ह्या पर्यावरणाचं साकडं घातल्यानंतर विठुरायांनीच हा मार्ग दिलेला आहे आणि महाराष्ट्राला पर्यावरण मंत्री मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.